अतिशय पौष्टिक असं आपण पालकाचं वरण बघणार आहे, ते पण मूग डाळीचं. मूग डाळ पालक वरण रेसिपी आपण बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती सोनाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. आता बघा इथं आपण काही साहित्य घेतलेले आहे, बघा मी तुम्हाला दाखवते. तर बघा इथं मी अर्धी जोडी पालक घेतलेला आहे आणि 4 कांदे घेतलेले आहे आणि आता मूग डाळ घेतलेली आहे, एक टोमॅटो पण घेतलेला आहे आणि अद्रक आणि लसूण घेतलेला आहे. तर आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट तयार करून घ्यायची आहे, टोमॅटो कट करून घ्यायचा आहे आणि कांदे पण कट करून घ्यायचे आहे. खरोखर सांगते, तुम्ही जर एकदा ही मूग डाळ आणि पालक वरण जर बनवलं तर तुम्ही नेहमी नेहमी बनवाल आणि घरातले पण सर्व आवडीने खातील. पालक खायला मुलं कंटाळा करतात, तुम्ही या प्रकारे त्यांना जर पालक दिला ना असं वरणामध्ये टाकून त्यांना कळणार पण नाही की पालक टाकलेला आहे आणि शरीराला तर अतिशय पौष्टिक आहे. तर नक्की तुम्ही बनवून बघा. आता पालक बघा मी स्वच्छ धुवून घेऊन स्वच्छ धुतला, नंतर मग कट करून घेतला, टोमॅटो कट करून घेतला, आलं लसणाची पेस्ट तयार करून घेतली, कांदा कट करून घेतला. आता बघा मी कुकरला तूर डाळ नाही मूग डाळ घेतलेली आहे एक वाटी भरून, ती एक ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार मी. त्यानंतर आता सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि खूप सुंदर असं बघा थोडंसं माझ्या पद्धतीने वेगळी पद्धत आहे बघा. तर आता मूग डाळ धुवून घेतली, त्यामध्ये आता मी कांदा आणि टोमॅटो टाकलेला आहे, पालक टाकून घेणार आहे. अगदी झटपट होतं हे मूग डाळ आणि पालक वरण. तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता आणि भातासोबत तर अप्रतिम चवीचं लागतं हे पालक आणि मूग डाळ वरण, शरीरालाही अतिशय पौष्टिक. तर मग बघा तुम्ही पण नक्की बनवून बघा. आता मी इथं बघा पालक, कांदा, टोमॅटो टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये मी गरम पाण्याचा वापर करणार आहे. गरम पाणी टाकूनच आपल्याला 1-2 ते 3 शिट्टी घेऊन घ्यायची आहे. तर बघा मी आता हे मिक्स करून घेतलं आणि आता आपल्याला हे गॅसवर ठेवून कुकरच्या 2 शिट्ट्या घ्यायच्या आहे, जास्त नाही घ्यायच्या, 2च शिट्ट्या घ्यायच्या, नाहीतर मग खूपच शिजून जाईल पालक. थोडंसं पालक पण दिसायला पाहिजे आणि मूग डाळ पण थोडीशी अशी अख्खी दिसायला पाहिजे आपल्याला. तर खूप सुंदर. आता बघा गॅसवर कढई ठेवली, कढई तापल्यानंतर तेल टाकलं 2 ते 3 पड्या, नंतर जिरं मोहरी टाकलं, नंतर आपण जी आलं लसणाची पेस्ट तयार केलेली ती पण टाकून घेतली आणि परतवून घ्यायचं. आता बघा इथं मी हिरवी मिरची चा वापर करणार आहे. तुम्हाला जर लाल मिरची पावडरचा वापर करायचा तुम्ही करू शकता. आता इथं मी हिरवी मिरची टाकलेली आहे बघा.
आता हिरवी मिरची पण छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची आणि आता बघा हिरवी मिरची पण तेलामध्ये परतलेली आहे. आता अजून एक मी टोमॅटो तेलामध्ये पण टाकणार आहे. असे 2 टोमॅटोंचा आपण वापर केलेला आहे. एक टोमॅटो आपण डाळ जेव्हा शिजवली तेव्हा आपण वापरलेला आहे. डाळ, कांदा, एक टोमॅटो असा आपण शिजवून घेतलेला आहे कुकरला आणि पालक. आता बघा हा मसाला पण आपला छान झालेला आहे. तर इथं काही आपण मसाले वापरणार आहे. 1 चमच हळद पावडर, 1 ते 2 चमच धना जिरा पावडर, 1 चमच गरम मसाला. आता परत एकदा परतवून घ्यायचं. जितक्या आपली भाजीला खमंग अशी फोडणी बसल तितकी भाजीला चव अधिकच वाढते. आता बघा मस्त असं मी कुकरला 2 शिट्ट्या करून घेतल्या तर आपली मूग डाळ, पालक, टोमॅटो, कांदा किती सुंदर बघा शिजून आलेला आहे. तुम्हाला जर शेंगदाण्यांचा वापर करायचा तर तुम्ही करू शकता. जेव्हा आपण पालक आणि कांदा तूर मूग डाळमध्ये शिजवायला ठेवला तेव्हा तुम्ही शेंगदाणे टाकू शकतात. आणि बघा आता मी परतवून घेतलं छान आणि आता पाणी टाकलेलं आहे. आपल्या आवडीनुसार आपण पाणी घालू शकतो. खरोखर सांगते इतकं सुंदर हे मूग डाळ पालक वरण होतं, शरीराला अतिशय पौष्टिक आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी खरोखर आवडत असेल तर मोठ्या मनाने लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी कशी वाटली ही पण नक्की कमेंटमध्ये सांगा. अगदी साधी सोपी पद्धत आहे. श्री स्वामी समर्थ.